मला असं वाटतं की पॉलिटिक्स ही असली पाहिजे, पण राजकारण हे डेव्हलपमेंट ओरिएंटेड असलं पाहिजे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो आणि मी इम्प्रेस झालो. मी देवेंद्र फडणवीस साहेबांची तुम्हाला बॅकस्टोरी सांगायला हरकत नाही. दोन हजार चौदालाही जेव्हा फडणवीस साहेब फर्स्ट टाईम मुख्यमंत्री झाले होते, तेव्हाही त्यांनी मला सांगितलं होतं की तू इकडे ये. पण मी तेव्हा मला असं वाटतं चूक केली की मी त्यांच्याबरोबर गेलो नाही तेव्हा, नाही तर तेव्हा मला मी महापौर झालो असतो. पण तेव्हा मी गेलो नाही त्यांच्याबरोबर. पण मला असं वाटलं की महाराष्ट्राचं जे ते ज्या पद्धतीने ते नेतृत्व करतात, मी त्यांच्या कामाकडे बघून इम्प्रेस झालो. या पासष्ट इमारतींच्या मुद्द्यामध्ये पण Dipesh Mhatre विरोधी पक्षात होता, यू बी टीमधला पदाधिकारी होता, तरी पण या पासष्ट इमारतींच्या मुद्द्यावरती त्यांनी मला प्रचंड सपोर्ट केला.
यातल्या काही प्रकरणांमध्ये तर नागरिकांचा दोषच नाही, कारण या लोकांनी खोटे कागदपत्र घेऊन रेराची मान्यता घेतली आणि नागरिकांनी बिचाऱ्यांनी रेरा मान्य रेरा मान्य म्हणून ती खरेदी केली. त्यामुळे त्या नागरिकांना प्रोटेक्ट करणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे.
लोकांसाठी म्हणजे Dipesh Mhatre वैयक्तिक म्हणून नाही, पण मी जेव्हा जेव्हा त्यांना एस एम एस टाकले त्या एस एम एसचा त्वरित रिप्लाय आला आणि दोन मीटिंग्स पण त्यांनी घडवून दिल्या. आणि त्यांनी मला सांगितलं की दीपेश, या लोकांची काही चूक नाही, आपण या लोकांना वाचवू. एवढा कॉन्फिडेंटली बोलणारा नेता जर आपल्या पाठीशी असेल तर आपण त्या शहराला चांगला दृष्टिकोन आणि चांगला विकासात्मक दृष्टिकोन देऊ शकू असं मला वाटलं. आणि मग कपिल पाटील साहेबांनी मला सांगितलं की दीपेश, राष्ट्रीय पक्षामध्ये काम करणं कधीही योग्य राहील. आणि एक बॅकबोन पण आपल्याला राहते ना की आपल्याबरोबर चांगली लोकं आहेत, जे लोक डेव्हलपमेंट ओरिएंटेड पॉलिटिक्स करतात. मला असं वाटतं की पॉलिटिक्स ही असली पाहिजे, पण राजकारण हे डेव्हलपमेंट ओरिएंटेड असलं पाहिजे. तुम्ही एक व्यक्ती केंद्रित राजकारण करून मग त्याचा काही उपयोग होत नाही.